नमस्कार, चारूज कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज बनवत आहे आळूची वडी. तर मी सर्व पहिल्यांदाच आळूची पानं धुवून घेतलेली आहेत आणि त्याचे मी देठ काढत आहे. तर त्याच्या मी शिरा काढून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता. तर आता मी त्यासाठी घेतलेले आहे अद्रक, लसूण, हिरव्या मिरच्या, जिरी, धने आणि काळी मिरी. धने आणि जिरी थोडंसं मी तव्यामध्ये गरम करून घेतलेलं आहे. तर तुम्ही ते गरम करून घ्या, म्हणजे त्याने फ्लेवर छान येतो. तर आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. बघा, तुम्ही पाहू शकता, असं बारीक वाटण करून घ्यायचं. तर त्याच्यामध्ये नंतर मी घेतलेलं आहे चण्याचं पीठ. मी फक्त चण्याचं पीठच वापरलेलं आहे, त्याच्यामध्ये दुसरं पीठ टाकलेलं नाही आहे. तर ते चण्याचं पीठ मी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी हळद टाकत आहे. हळद टाकायची आपल्या आवडीनुसार. आणि त्याच्यानंतर मी ओवा घेत आहे, तो हाताने मी क्रश करत आहे. हाताने क्रश केल्यामुळे त्याचे फ्लेवर छान उतरतो. तर बघा, आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा आपण ओवा टाकायचा आणि त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. म्हणजे जेवढे आपल्या आळूची वडी असेल त्याप्रमाणे आपण मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी टाकत आहे सफेद तीळ. सफेद तीळ जरा तुम्ही थोडं जास्त टाकू शकता, कारण त्याने आळूची वडी दिसायला छान दिसते आणि खूप चवही छान लागते. तर आता आपण जो वाटलेला मसाला आहे तो तो टाकत आहे मी त्याच्यामध्ये. तर आता बघा, पूर्ण वाटलेला मसाला मी आता तो टाकत आहे. थोडंसं भांड्याला राहिलेला होता तो पण मी घेतलेला आहे. तर त्याच्यानंतर मग चिंचेचं आणि गुळाचं पाणी मी करून घेतलेलं होतं, तर ते मी टाकत आहे. मी चिंच आणि गुळाचं पाणी थोडंसं गरम करून घेतलेलं होतं, तर मी ते टाकते, कारण चिंच मग गरम पाण्यामध्ये छान अशी मेल्ट होते ना, मग त्याच्यामध्ये मी ते गरम करून घेतलेलं होतं आणि ते आता मी त्या पिठात टाकलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता की असं मिश्रण आता एकदम छान थोडंसं घटसरच पीठ ठेवायचं, खूप पातळ करायचं नाही. पातळ केले की वडी पण शेपमध्ये चांगली येत नाही. तर मी बघा असं पीठ करून घेतलेलं आहे, थोडंसं घटसरच ठेवा. त्याच्यानंतर मी आता आळूची वडी तयार करून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता, थोडंसं असं कन्सिस्टन्सी ठेवायची त्या पिठाची, थोडीशी घटसरच ठेवायची. त्याची आळूची वडी पण आपल्या वळायला खूप छान जाते. थोडं पातळ असलं का मग आळूची वडी अशी वळता येत नाही. तर मी आता आळूची वडी तयार करत आहे, तर तुम्ही ती पाहू शकता. तर मी असं सगळीकडे पीठ लावून घेत आहे. सगळीकडे पीठ लावून झालेलं आहे. तर आता मी दुसरं पान घेत आहे. तर आता मी उलटं पान टाकत आहे. तुम्ही सर्वजण अशीच रेसिपी अशीच वळचोडे करत असाल, पण मी माझ्या पद्धतीने कशी करते, मग काय मसाला वाटला मी ते तुम्हाला सांगत आहे. तर तुम्ही नक्की अशी ट्राय करून पहा, खूप छान आणि खूप भारी लागते ही वाळूची वडी, खूप भारी लागली होती. तर तुम्ही पाहू शकता, असे मी पानं फोल्ड केलेले आहेत.
आळूची वडी ही मी जी केली होती ना, खूप भारी चवीला एकदम खूप म्हणजे खूप छान लागली होती. तर तुम्ही नक्की ही ट्राय करून बघा, कारण धन्याची आणि जिऱ्याचा जो फ्लेवर, काळी मिरचीचा जो फ्लेवर उतरतो ना पिठामध्ये, तो खूप भन्नाट आणि खूप भारी लागतो एकदम. म्हणजे मला आम्हाला खूप ती आळूची वडी खूप छान वाटली होती खायला. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही आळूची वडी अशी. तर माझी एक वडी तयार झालेली आहे, आता मी दुसरी वडी तयार करत आहे. तर तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने पीठ लावत आहे. तुम्ही आळूची वडी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. खूप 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 टेस्टी आणि खूप भारी लागते आळूची वडी, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर मी आता फोल्ड करून घेत आहे. असं जरा थोडं दाबूनच फोल्ड करायचं, म्हणजे थोडंसं असं सैलसर ठेवलं का मग ते आळूची वडी कट करताना थोडंसं मग पदर सुटले जातात, त्याच्यामुळे अशी टाईट वळून घ्यायचं. आणि थोडंसं नंतर पानाला राहिलेल्या पानाला मी थोडंसं पीठ लावून घेत आहे, म्हणजे ते चिटकून राहतात ती पानं कुठे निघालेली असतील. तर तुम्ही पाहू शकता माझ्या दोन वड वड्या झालेल्या आहेत. तर मी स्टीम मी कुकरमध्येच करते, कुकरमध्ये लावत नाही मी. इडलीचा कुकर माझ्याकडे जो आहे त्याच्यामध्ये मी स्टीम करते आळूची वडी नेहमी. तर मी आता त्याला तेल लावत आहे जेणेकरून ती चिटकणार नाही आळूची वडी. त्याच्यामुळे मी आळूच्या वडीला तेल लावून घेते, म्हणजे ती चिटकणार नाही पूर्ण भांड्याला. तर तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने तेल लावत आहे. आणि आ कुकरचं इडलीचं भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडं लिंबू टाकलेलं आहे, जेणेकरून कुकर आपला काळा पडणार नाही. लिंबू टाकल्यामुळं कुकर काळा पडत नाही. तर मी आता स्टीम करायला ठेवलेला आहे. तर दहा ते पंधरा मिनटं आता आपण याला स्टीम काढून घेऊया. तर तुम्ही ही नक्की नक्की रेसिपी ट्राय करून पहा, तुम्हाला एकदम आवडणारच. खूप खूप छान लागली होती अळूची वडी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तर तुम्ही पाहू शकता आपली अळूची वडी तयार झालेली आहे. तर त्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं, पूर्णपणे. गरम गरम कट केलं तर ते कट व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळे मी पूर्णपणे थंड करून घेतलेली आहे. नंतर त्याचे काप करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता मी असे काप करून घेतलेले आहेत. गरम असताना वडीचे काप करू नका, पूर्ण थंड होऊन द्या आणि नंतरच काप करून घ्या. तुम्ही पाहू शकता आपली अळूची वडी कशी झालेली आहे.
आता मी कढईत तेल टाकलेलं आहे. आता मी त्याला तळून घेत आहे, डीप फ्राय करत आहे. डीप फ्राय केल्याने आळूची वडी क्रिस्पी पण होते आणि चवीला पण खूप भारी लागते. तुम्ही फ्राय पण करू शकता आवडीनुसार, पण मला डीप फ्राय केलेली आळूची वडी खूप आवडते. तुम्ही पाहू शकता कलर पण छान आलेला आहे. तर आपली आळूची वडी तयार झालेली आहे. कलर पण खूप छान झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. वा वा वा, खूप खूप धन्यवाद. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much.